common news सदैव सर्वांच्या सोबत.
common न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा आणि रहा आमच्या सोबत. महाइंड कंपनी ही एक सॉफ्टवेअर कंपनी आहे. या कंपनीमध्ये सर्व प्रकारचे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट होतात. तसेच कंपनी लाईव्ह प्रोजेक्टवर ट्रेनिंग दिले जाते. महाइंड डायरेक्टर बाबुराव उर्फ सागर पुजारी हे दोन्ही पायांनी अपंग असून तीन चार वर्षापूर्वी मेहनत करून एक खूप मोठ्या नवीन टेक्नॉलॉजीवर आधारित लाखो लोकांना घरी बसून रोजगार उपलब्ध या उद्देशानं सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीचे काम भेटावे यासाठी हे प्रोजेक्ट बनविले आहे. आता हे प्रोजेक्ट काळाची गरज आहे असे म्हटले जात आहे. या कंपनीचे एकमेव ध्येय आहे भारतातील प्रत्येक सुशिक्षित बेरोजगार लोकांना रोजगार देणे आणि महाइंड कंपनीला जर चांगल्या पद्धतीने सर्वांनी साथ दिली तर महाइंड कंपनी चार ते पाच वर्षामध्ये संपूर्ण भारतातील बेरोजगारी संपूर्ण नाहीशी करू शकते असे यावेळी सांगताना ते म्हणाले.
अ, मी माइंड कंपनीचा डायरेक्टर सागर पुजारी. आज माइंड कंपनीबद्दल तुम्हाला काही गोष्टी मी सांगतो आहे. तर आपली कंपनीची रजिस्ट्रेशन केली ती चार जुलै दोन हजार अठरा रोजी रजिस्ट्रेशन केली. प्रोजेक्ट जे करत होतो आम्ही मी, तर ते प्रोजेक्ट गेले चार वर्षापासून कंप्लीट करत होतो. ते करत असताना भरपूर अडचणी आल्या. अ, मी स्वतः याच्यावरती दिवस रात्र मेहनत करून हे प्रोजेक्ट बनवलेला आहे. अ, ते प्रोजेक्ट बनवताना एवढ्या अडचणी आल्या टेक्निकलमध्ये, तर त्या टेक्निकल अडचणी सॉल्व करण्यासाठी मला काही वेळेस बाहेर देशाची पण अ, मदत घ्यावी लागली. त्या बाहेर देशातले काही टेक्नॉलॉजी मी त्यांच्याकडनं घेतली. आता ती पूर्ण कंप्लीट झालेली आहे. आता सगळ्यांचं जे काम चालू आहे सगळ्या पूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे आणि लवकरात लवकर अ, डिसेंबर जानेवारीमध्ये हे आपलं प्रोजेक्ट लॉन्च करणार आहे. ह्याच्यामध्ये अशा पद्धतीचे कामं असतील जे ऑनलाईनमध्ये पॉसिबल्स आहेत ते सगळे कामं असतील. एक्झाम्पल सांगायचं झालं तर डाटा एंट्री, त्याच्यानंतर कॉलिंग सिस्टम, त्याच्यानंतर डिजिटल मार्केटिंग, हे सगळे कामं आमच्या कंपनीद्वारे जेवढे पण कंपनी असतील, ते इंडियातील कंपनी असो किंवा बाहेर देशातील कंपनी असो, त्या सगळ्या कंपनीचं काम आपल्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांची अ, बेरोजगारी भारतातून कमी होणार आहे. हे करत असताना अ, भरपूरशा अडचणी येत आहेत आता सध्याला काम करताना. अ, त्या अडचणीवर मात करून माझी कंपनीची टीम, त्याच्यानंतर हे नगरचे माझे जेवढी टीम आहे ते सगळे त्या अडचणीला मा माझ्याबरोबर साथ देत आहे. तसंच नगर जिल्ह्यात, त्याच्यानंतर वर्धा, लातूर, सोलापूर, कोल्हापूर सगळ्या जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने काम चालू आहे.
यासाठी दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी नगर जिल्ह्यातील तालुका मॅनेजरची मीटिंग पुणे येथे संपन्न झाली. या मीटिंगमध्ये कंपनी कामाबद्दल माहिती देण्यात आली. पुढे नगर जिल्ह्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीने काम कसे करता येईल आणि पुढे कंपनीचे भविष्य कसे असेल या सर्व गोष्टींवर चर्चा झाली. यावेळी कंपनीचे डायरेक्टर बाबुराव उर्फ सागर पुजारी आणि अक्षय कुमार पुजारी तसेच कंपनी मॅनेजर गणेश बागुल, अंकुश जाधव, चंदा जंगीद.
प्रियंका कुंभारी, शुभांगी गुंजाळ, महेश पावसे, निलेश काळोखे आणि कंपनी स्टाफ उपस्थित होता. तसेच अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हा मॅनेजर विनायकजी ताजने आणि सर्व तालुका मॅनेजर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर ह्या सॉफ्टवेअरवर वेगवेगळे कामं कोणते अपलोड होणार आहेत त्याची मी माहिती देते. जसं की पूर्ण कंट्रीमध्ये, वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये ज्या वेगवेगळ्या कंपनीज असतात त्या सर्व कंपनीजच्या छोटे मोठे जे कामं असतात, जसे काही टेलिकॉलिंगचे कामं आहे, काही व्हिडिओ एडिटिंगचे कामं असतात, काही फॉर्म फिलिंग, डेटा एंट्री किंवा व्हिडिओ एडिटिंग या टाईपचे जे कामं असतात ते कामं त्या कंपनीज आपल्या सॉफ्टवेअरवर अपलोड करते. ॲट the end जे लोक घरी बसणार आहेत, म्हणजे जे व्यक्ती घरी बसून काम करू इच्छितात पण ते बाहेर जाऊ शकत नाही, किंवा काही अपंग व्यक्तीज असतात, काही लेडीज असतात, हाऊसवाईफ असतात पण काम करण्याची इच्छा असते, गरज असते पण बाहेर जाऊन काम करू शकत नाही, या प्रकारच्या ज्या व्यक्ती आहेत ते या सॉफ्टवेअरवर जे काम अपलोड होणार आहे त्या व्यक्ती यावरती काम करतील. पण या काम या प्रोसेसमध्ये त्या व्यक्तींना काम करायचं कसं हे त्यांच्यापर्यंत आम्ही प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे आम्ही या सहा लेवलचे जे ट्रेनर्स आहेत ते अपॉइंट करतोय की जे व्यक्ती त्यांना जाऊन डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देतील आणि त्यांना सांगतील की तुम्हाला काम कसं करायचं आहे, काय करायचं आहे.
common news प्रतिनिधी निलेश विटेकर, पुणे.